आमचे नवनवे व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओ खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करा आणि हो, या घंटीला क्लिक करायला अजिबात विसरू नका.
या बातमीचे प्रायोजक आहेत ज्ञानदा ॲग्रो मटेरियल, शेतकऱ्यांच्या विश्वासाचं एकमेव ठिकाण. सर्व प्रकारचे बी बियाणे, कीटकनाशके, जैविक औषधे, रासायनिक खते यांचे अधिकृत विक्रेता. हर्सुलमधील सुप्रसिद्ध व्यापारी आनंद मगर यांच्या ज्ञानदा ॲग्रो मटेरियलमध्ये भात बियाणे, भुईमुंग बियाणे व सर्व प्रकारचे भाजीपाला बियाणे योग्य दरात मिळतील. आमचा पत्ता हर्सुल, तालुका त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक. आमचा मोबाईल क्रमांक सात चार नऊ आठ सहा सहा आठ दोन सहा आठ. तसेच आमच्याकडे मालवाहू गाडी Bolero pickup, Mahindra Scorpio, Omni van भाड्याने मिळेल. आमचा संपर्क चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव सहासष्ट ब्याऐंशी अडुसष्ट. Dnyanada tours and travels, Harsul, तालुका त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक.
ग्रामपंचायत भुरेटेक येथे सरपंच चषक आयोजित. ही बातमी सविस्तरपणे बघण्याआधी आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर Jee News Marathi चे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून बेल वाजवा आणि रहा अपडेट. भुरेटेक ग्रामपंचायत सरपंच चषक दोन हजार चोवीसचे उद्घाटन आज बहुजन विकास आघाडीचे JAWHAR तालुका अध्यक्ष तथा लोकनियुक्त सरपंच एकनाथ दरोडा यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी एकनाथ दरोडा यांनी बोलताना सांगितले की क्रिकेट स्पर्धा आयोजित करून सरपंच लामटे यांनी तरुणांना एक करून एकीची भावना जोपासली आहे. त्याचबरोबर तरुणांनी क्रिकेट खेळाबरोबर कामधंदा पण केला पाहिजे, घरच्या कुटुंबांना मदत केली पाहिजे. भुरेटेकवासी यांच्या प्रत्येक सुखदुःखात मदत करेल व अडचणी सोडवण्यासाठी प्रयत्नशील राहील अशी ग्वाही यावेळी दिली व सरपंच चषकासाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी भुरेटेक सरपंच चषकमध्ये पंधरा संघ सहभागी झाले असून हे सामने चार दिवस चालणार आहेत. यावेळी भुरेटेक ग्रामपंचायत लोकनियुक्त सरपंच आत्माराम लामटे साहेब, माजी सरपंच संजय भला, राजेश वातास, नामदेव गवारी, ग्रामपंचायत सदस्य महेंद्र गवारी, नामदेव गवारी, ग्रामपंचायत सदस्य रवी सुतार, सचिन झोगडे, श्याम लामटे, राजकुमार झुगरे, सामाजिक कार्यकर्ते भास्कर शेवाळे व भुरेटेक येथील सर्व नागरिक, ग्रामपंचायत सदस्य व क्रिकेट रसिक उपस्थित होते. प्रतिनिधी भास्कर शेवाळे, Jee News Marathi, JAWHAR.